नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हा सण तुमच्यासाठी आनंद, ऐश्वर, संपत्ती आणि भरभराट घेऊन येवो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमीचा सण दसरा. 2 ऑक्टोबर 2025 रोजी दसरा आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक अत्यंत महत्त्वाची अशी तिथी. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी घटांचे विसर्जन केलं जातं. नवमीचा उपवास सोडला जातो, कुळधर्म कुळाचार केला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक दसऱ्याचा मुहूर्त एखाद्या नवीन कामाला आपण सुरुवात करू शकता. सोने खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी, नवीन संकल्पासाठी दसऱ्याचा शुभ मुहूर्त अत्यंत शुभ मानला जातो. मग या वर्षीचा 2025 सालचा दसऱ्याचा विजयी मुहूर्त कोणता? शास्त्रोक्त पद्धत पूजा कशी करावी? सरस्वती पूजन, अपराजिता पूजन, शस्त्रपूजा, शमी पूजन व आपट्यांच्या पानांचा उपाय हे सर्व विधी कसे करायचे आहेत संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. आपण शेवटपर्यंत नक्की बघावा. प्रथम बघूयात दसऱ्याचा या वर्षीचा विजय मुहूर्त 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. विजया मुहूर्तांची वेळ आहे दुपारी 2:27 दुपारी 3:15 या विजय मुहूर्तावरती आपण नवीन वस्तू खरेदी करू शकता, नवीन वास्तूंची बुकिंगसुद्धा करू शकता, नवीन कुठलंही कार्य असेल त्याची सुरुवात तुम्ही करू शकता, एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, सोने खरेदी, त्यानंतर आध्यात्मिक सेवेला सुरुवात करू शकता. समजा आपल्याला या विजय मुहूर्तावरती हे सर्व कार्य करायला जमलं नाही तर दिवसभरात कधीही आपण नवीन जे कार्य असेल त्याला सुरुवात करा. 3.5 मुहूर्तांपैकी एक दसरा तिथी सर्व कार्य सिद्धिकारक मानली जाते. प्रत्येक कामात यश देणारा असा हा काळ असतो. आता आपण बघूया दसऱ्याची पूजा कशी करावी, या दिवशी नेमकं काय करावं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घटांचं विसर्जन केलं जातं.
आमच्याकडे अशी पद्धत आहे की घट हलवतात, परंतु घट म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी घट विसर्जन केलं जातं. आता त्यांनी काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची आहे, स्वच्छ वस्त्र घ्यायचे आहेत, आपल्या सगळ्या गाड्या वगैरे छान स्वच्छ धुवायच्या आहेत, मुख्य दरवाजा छान स्वच्छ पुसायचा आहे, घराची स्वच्छता करायची आहे, गाड्यांना घराला झेंडूच्या माळा, आंब्याच्या पानांच्या माळा लावायच्या आहेत. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवसांपासून अगदी डोळे झाकून करू शकतात, कारण हा दिवस खूप शुभ असल्यामुळे या दिवशी तुम्ही कुठलंही काम सुरू केलं तरी चालतं, त्यामध्ये आपल्याला यशच येतं. त्यानंतर बघा, उंबरठ्याची पूजा करायची आहे. घराच्या समोर तुम्हाला छान रांगोळी काढायची आहे, आपली देवपूजा करायची आहे, घट विसर्जन करायचे त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्तावरती आपण सरस्वती पूजन, त्याचप्रमाणे अपराजिता पूजन, शमी पूजन करायचे आहे. बघा, दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप सारं महत्त्व आहे. बघा, पूजा मांडणी अगोदर आपल्याला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एखादा मोठं वस्त्र अंथरायचे आहेत, कारण पाटावरती आपण ही पूजा मांडू शकत नाही, कारण आपल्याला भरपूर पूजा मांडायच्या असतात. त्यानंतर दीप प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुले व्हायचे आहेत. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांच्या पाटीवर किंवा तुम्ही एखाद्या कागदावर किंवा स्लेट आपण ज्याला म्हणतो त्याच्यावर तुम्हाला सरस्वती मातेची रांगोळी किंवा सरस्वती मातेचं यंत्र आपण म्हणतो, जो मी स्क्रीनवर दाखवते तो काढायचा आहे. त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहेत. आणि यासोबतच तुमच्या घरामध्ये जे काही ग्रंथ आहे, म्हणजे आपण जे काही सेवा वगैरे करतो, पारायण करतो, ते जे देवांचे ग्रंथ आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. दसऱ्याच्या दिवशी बघा, जे काही आपले शस्त्र आहेत ज्यापासून आपण कमवतो त्यांची पूजा करायची आहे. समजा तुम्ही टेलरिंग काम करतच आहात तर तुम्हाला टेलरिंगमधल्या सर्व वस्तूंची पूजा करायची आहे. समजा तुम्ही ITमध्ये तुम्ही जॉब करता, तुम्ही लॅपटॉपची कॉम्प्युटरची पूजा करा. कसलं तुमचं दुकान आहे तर त्या वस्तू ज्या आहेत त्यांच्यामुळे आज आपण कमवतो आहे तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ज्या वस्तूंपासून आपण कमवतो तर त्या सगळ्या वस्तूंची, त्या शस्त्रांची आपल्याला पूजा करायची. तसेच आपल्या घरात जे शस्त्र असतील म्हणजे कैची, हातोडी, म्हणजे जे काही शस्त्र असतील, विळी, परत आपण जेवणामध्ये सुरीचा वापर करतो ती त्याची सुद्धा स्वच्छ धुवून पुसून पूजा करायची आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर प्रत्येक शस्त्र मांडून त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे. तसेच शेतीची अवजारे असतील त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या वस्तू आपण ज्यापासून कमवतो तर त्या त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, सोन्यापेक्षाही सगळ्यात मौल्यवान वस्तू म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे किंवा शमीचं झाडाचं छोटंसं काय होईना शमीचं झाड तुम्हाला लावायचं आहे. शमीचं झाड हे अतिशय पवित्र आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपण त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपून जातात. त्यानंतर तुमची निर्णायक क्षमता वाढते आणि यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी येत आहेत तर ते निघून जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला मार्ग मिळतो. किंवा तुमच्या इथे जवळपास कुठे शमीचं झाड असेल तर त्याचे पान जरी तुम्ही आणलं, आदल्या दिवशी तोडून आणले आणि दसऱ्याच्या दिवशी त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालतं. पण शमीचं झाड जर असेल ना तर नक्की तुम्हाला पूजा करायची आहे. झाड मिळालं तर झाड नक्की लावा. बघा, जे लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात कारण त्यांना वाटते की मी हे करू शकत नाही. अशा लोकांना तुम्ही शमीच्या झाडांची फांदी किंवा पान आज तोडून आणून द्या, उद्या पूजा करून त्यांची पॉकेटमध्ये किंवा त्यांच्याजवळ पूजा करून ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये शमीचे झाड ठेवल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. कर्ज वगैरे असेल तर ते कर्ज फेडण्याचे मार्ग आपल्याला मोकळे होतात. एवढी ताकद त्या शमीच्या झाडामध्ये आहे. यासोबतच बघा, शमीच्या झाडाच्या मुळांजवळची थोडीशी माती काढून तुम्हाला आणायची आहे, कागदामध्ये पुडीत ठेवायची आहे आणि घरामध्ये ठेवायचे आहे. यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे ती निघून जाते. सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होण्यासाठी आपल्याला त्याच्या मदत होत असते. आणि जर तुम्हाला खूप कष्ट करून पण यश मिळत नसेल तर बघा, तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे शमीच्या झाडाची पूजा नक्की करा. विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून त्याचं औक्षण केलं जातं. तसेच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपट्यांच्या पानांचे पूजन देखील केलं जातं, ज्यालाच आपण सोनं असं देखील म्हणतो. घरामध्ये बघा, काही लोक असे असतात, सतत निगेटिव्ह बोलतात की मला हे करावंसं वाटतं, नाही माझी इच्छाच नाही आहे, म्हणजे ते घर ते व्यक्तींना घरातल्या लोकांना सुद्धा मागे खेचतं असतं. तर अशा लोकांना तर तुम्ही नक्की या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायला सांगा. शमीच्या झाडाचं जे लाकूड आहे छोटंसं, त्याचं फांदी तुम्हाला आणायची आहे आणि ती एक तर पर्समध्ये ठेवा किंवा शमीच्या झाडांची पान जर ठेवले तरी पण चालेल. यामुळे बघा, व्यक्तीच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येतात तर ते यायला येणं बंद होतात, त्यांना सद्बुद्धी येते. कारण काही लोक असतात की ते सतत कुठली पण गोष्ट करायची ठरली ना, पहिले निगेटिव्ह विचार करतात की माझ्याकडून नाही होणार, मला नाही इच्छा वगैरे असं, तर त्यांचं जे निगेटिव्ह बोलणं आहे ते कुठेतरी बंद होतं. यासोबतच बघा, दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. गरजूंना दान करा. दान नेहमी सत्पात्री झालं पाहिजे. ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करा आणि काही तुमच्या यथाशक्तीने अन्न, वस्त्र, पैसे असे काही दान करू शकतात. पण 3.5 मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त हा शुभ मुहूर्त आहे. आपल्या कमवलेल्या पैकी थोडासा खारीचा वाटा जर आपण कोणाला दिला ना तर तो त्याच्या आपल्यामध्ये आपल्या कमाईमध्ये अजून वाढ होत असते. तर त्यामुळे दान हे शुभ दिवशी झालंच पाहिजे. आता ही सर्व जी पूजा सांगितली, सरस्वती पूजा, अपराजिता पूजा, शस्त्रपूजा आपल्याला करायची आहे. विजय मुहूर्तावरती दुपारी 2 ते दुपारी 3:15 समजा, वेळ थोडी मागे पुढे झाली चालेल, पण हरकत नाही. दसऱ्याच्या मुहूर्तावरती कधीही आपण ही पूजा केली दिवसभरात तरीही देखील चालतं. संपूर्ण जी तिथी असते, संपूर्ण जो दिवस असतो दसऱ्याचा, हा सर्व कार्यसिद्धिकारक असतो. सर्व कामामध्ये यश देणारा हा काळ असतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की सेवा करून घ्या. आता सीमोल्लंघन संध्याकाळच्या वेळेला घटांवरती जे धान्य उगवलेलं असतं, ज्याला आपण धन म्हणतो, आपली जी ग्रामदेवता असेल त्या ठिकाणी जाऊन हे धान्य आपल्या ग्रामदेवतेच्या चरणी अर्पण करायचं. स्वच्छ वस्त्र परिधान करा, नवीन वस्त्र परिधान करा, ग्रामदेवतेचे दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी जाऊन हे धान्य अर्पण करावं. आपले गुरु स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात जा, त्या ठिकाणी स्वामींना देखील आपट्यांची पानं व्हावीत. कर्त्या पुरुषानं सीमोल्लंघन करायचं म्हणजेच ग्रामदेवतेला धान्य व्हायचं असतं. नंतर घरी आल्यानंतर कुलस्त्रीने पुरुष मंडळींना औक्षण करावं म्हणजेच ओवाळावं. आपल्या देवघराजवळ देखील आपट्यांची पानं ठेवावीत. धन उगवलेलं धान्य व्हावं. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना आपट्यांची पानं द्यावीत. शक्य झाल्यास दसऱ्याच्या दिवशी सवाष्ण भोजन द्या. एखादी सवाष्ण अवश्य जेवू घालावी किंवा कमीत कमी ओटी भरावी. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जवळपास कुठेही स्वामी महाराजांचे केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं, महाराजांच्या चरणी आपट्यांची पानं अर्पण करावीत आणि तिथं जी पानं दुसऱ्यांनी वाहिलेली असतात त्यापैकी अडीच पानं आपण आपल्या घरी घेऊन यायचं. आपण आपल्या पॉकेटामध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवून द्या. आपट्यांची ही जी अडीच पानं असतात महाराजांच्या चरणांवरून आपण घेतलेली वर्षभर सांभाळायची. पुढच्या दसऱ्याला या पानांचे विसर्जन करा. नवीन पानं अशाच पद्धतीने आणायची आणि ठेवायची. आपल्याला आपली आर्थिक आवक वाढलेली जाणवेल. आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधारेल. हा उपाय आपण श्रद्धेने करा. तर अशा पद्धतीने विधिवत आपण ही पूजा करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला या संपूर्ण पूजेची उत्तर पूजा करायची आहे. पूजा दिवसभर अशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची, नमस्कार करायचा. फूल वगैरे जे निर्माल्य असेल, आपट्यांची पानं असेल, हे सर्व विसर्जित करा. आपल्या घटाचं देखील विसर्जन करायचं. विधिवत अशा पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्याला काही आध्यात्मिक सेवा करायच्या आहेत. सोने वाढवणारा मुहूर्त याला म्हटलं जातं. आर्थिक परिस्थिती आपली सुधारल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मनोकामना पूर्ण होतील. म्हणून दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण काही स्तोत्रमंत्र अवश्य पठण करा. यामध्ये प्रामुख्यानं कनकधारा स्तोत्रांचे 11 पाठ करावेत. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकांचे 11 पाठ करा. श्री सूक्त वाचावं. विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्रांचं पठण करा.
रामरक्षा स्तोत्रांचं पठण करावं. कालभैरव अष्टकम वाचावं. विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. लक्ष्मी मंत्र नवारण मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडा. नवारण मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडा. विच्छे स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा स्तोत्राचं मनोभावे आपण पठण करा. तर अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त मंत्रासह यावर्षी विजयादशमीची दसऱ्याची पूजा आपल्या घरात करा. ही पूजा करून नक्कीच आपल्याला समाधान लाभेल, सकारात्मक ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप सारे आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.